हे तुमच्या TV9 वाल्यांनी बातमी सोडली. या TV9 वाला कोण इथे मला जेव्हा समोर आणा त्याला, तर किंवा ह्यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय? तुम्हाला हे वाढ्याच्या बद्दल मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे की एकंदरीतच आम्हाला जास्तीत जास्त अतिशय चांगल्या प्रकारची सेवा ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या लोकांना द्यायच्या पद्धतीनं चर्चा अजून चाललेली आहे, परंतु पुढे कुठलाही अंतिम निर्णय झालेला, कारण आपले मुख्यमंत्री परदेशात गेलेले पहाटे पहाटे म्हणजे काल रात्री. आता इथून पुढं हे बाकीचे जे काही प्रश्न आहेत की जे मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून द्यायचा असतो ते त्यांच्या कानावर घालून त्याच्याबद्दल जनतेला पण त्रास कसा कमी होईल आणि ते संस्था पण नीट कशी चालेल किंवा ते महामंडळ पण नीट कसं चालेल. हे तुमच्या TV9 वाल्यांनी बातमी सोडली. TV9 वाला कोण इथे मला जेव्हा समोर आणा त्याला, काही त्यांना कळायला पाहिजे, थोडंसं काही डोकं पाहिजे की आपण काय हे सूत्राला तर ते सूत्र मला बघायचंच एकदा, त्या सापडू द्या, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो. मी परवा पण म्हणलं सूत्रांच्या
गौरव द्या म्हणाले.
नाही नाही सूत्राला एक जीवन गौरव द्या असं मी सांगितलं पाहिजे.
हा, तेच तेच तेच.
आम्ही असं कधीच म्हणणार नाही. आम्ही शेतकरी आहोत. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल ती करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. महायुतीचं सरकार करत असतं. खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात तर किंवा ह्यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय? तुम्हाला हे अजित पवार आम्हाला असं बोलतो, अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता? खोट्या बातम्या माझ्याकरता कुबावत साहेबांना फोन केला, कुबावत म्हणले की दादा ही बातमी चुकीची, मी ताबडतोब बंद करतो. आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहितीये, महाराष्ट्राला माहितीये, मला जे बोलायचं ते मी बोलीन ना, सुरज बोलेल ना, लावा ना अजित पवार असं बोलला आणि ते काही लपून राहत नाही. म्हणजे तुमच्या आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होतं, तुम्ही काय कॅच करता ते.